मंत्री जितेंद्र आव्हाड देखील आहेत. जितेंद्र आव्हाड, तुम्ही या आदेशाकडे कसं बघता? ज्या पद्धतीने आता हा नवा आदेश आला की प्रत्येक शाळांमध्ये टीव्ही संच नसेल तर तो उसनवारीवर आणावा, पण विद्यार्थ्यांपर्यंत हे भाषण पोहोचवावं.
अच्छे दिन आ गए हैं. असं आहे की आम्ही जेव्हा बोलत होतो की हुकुमशाही प्रवृत्ती या देशात वाढणार आहे, तेव्हा लोक आमची टिंगलटवाळी करायचे. आशिष जाधव बोलला ते खरं आहे की या देशामध्ये सर्वाधिक प्रेम तरुणाईनी ज्या पंतप्रधानांवर केलं, ज्या नेतृत्वावर केलं, त्या चाचा नेहरूंनी 5 सप्टेंबरला माझं भाषण ऐकावं असा कधीही अट्टहास केला नाही. किंबहुना त्यांनीच शिक्षक दिन सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या नावाने साजरा केला पाहिजे असा निर्णय घेतला त्या काळच्या सरकारमध्ये, आणि त्यानंतर हा देशभरात हा दिन साजरा करायला लागले. मला वाटतं की हा राजकीय असू नये. शिक्षकांचा गौरव सन्मान, ती काय ऐतिहासिक गुरुकुल परंपरा आहे, त्या गुरुकुल परंपरेचा सन्मान झाला पाहिजे. पण ह्याची जर पार्श्वभूमी तुम्ही लक्षात घेतली तर 1934 साली जेव्हा हिटलर सर्वसत्ताधीश जर्मनीमध्ये झाला, तेव्हा जर्मनीमध्ये त्याने एक फतवा काढला होता की प्रत्येक चौकात माझा फोटो लागला पाहिजे आणि मी जिथे जिथे भाषणाला जाईन तिथले तिथला संपूर्ण जनसमुदाय, समाजातली सर्व स्तरातील माणसं छोटी मोठी माझं भाषण ऐकायला आली पाहिजे. अर्थात तेव्हा ते व्हिडिओ ऑडिओ वगैरे नव्हतं, त्यामुळे ते शाळा शाळांमध्ये ऐकवलं गेलं नाही. पण असंच काहीसं या भारतामध्ये होत आहे. आपण एकीकडे लिबरल डेमोक्रेसीचे भोगते, ज्याच्यावर आपली श्रद्धा होती, अशा वातावरणात वाढलेले भारतीय आहोत. आता हे नवीन नवीन पहा, आपणही अनुभव घेतला पाहिजे ना की माणसांची एक अधिकारशाही प्रवृत्ती कुठल्या पातळीवर जाऊ शकते. म्हणजे ज्याच्याकडे टीव्ही नाही त्यांनी उधार आणावा, ज्याच्याकडे लाईट नाही त्यांनी जनरेटर आणावा आणि ते केंद्राला कळवावं. वा रे वा. म्हणजे आता तुम्ही विद्यार्थ्यांवरही जोर, ही सुरुवात आहे. माझं म्हणणं आहे ही सुरुवात आहे, अजून तर तुम्हाला खूप काही अनुभवायचं आहे आणि त्याच्यामुळे याचा निषेध करावा थोडा आहे. पण भारतीय राजकारणातली ही एक नवीन कलाटणी आहे, भारतीय राजकारणाला एक नवीन दिशा दिली जाते. आज जर आपण जाग झालो नाही तर येणाऱ्या काळात भारताच्या लोकशाहीलाच धोका निर्माण होईल, हे या ठिकाणी अत्यंत विनम्रपणाने मी सांगू इच्छितो.
धन्यवाद जितेंद्र आव्हाड तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. आता पंतप्रधानांचा भाषण शिक्षक दिनाच्या दिवशी प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावं, त्यांना ते पाहता यावं, ऐकता यावं, यासाठी म्हणून आता हा नवा आदेश काढलाय, तोच वादात सापडलेला आहे. वळूयात इतर बातम्यांकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी 5 दिवस.